त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही.
संतोष बांगर यांनी थेट कृषी अधीक्षकांना सज्जड दम दिलाय. पण का, कशासाठी, हिंगोलीत नेमकं काय घडलं, संतोष बांगर का आक्रमक झाले, सगळ्या प्रश्नाची उत्तर याच व्हिडिओत मिळतील. पण त्याआधी जरा हे लक्षपूर्वक ऐका.
ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपण तर लोकांनी 25% ॲडव्हान्स द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं आणि
अहो कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला 4 दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही.
कलर माहीत नाही.
सरळ सांगतो
शिवसेनेचे नेते आमदार संतोष बांगर नेहमीच चर्चेत असतात, कधी आपल्या हटके अंदाजासाठी तर कधी आक्रमक स्टाईलसाठी. याच बांगरांनी आता थेट कृषी अधिकाऱ्यांनाच दम दिलाय. आमदार संतोष बांगर हे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसोबत थेट कृषी विभागाच्या कार्यालयात धडकले, कारण शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसेच मिळत नव्हते. याचसाठी बांगरांनी कृषी अधीक्षकांना थेट सुनावले.
तुम्हाला. ऐका ना, शेतकऱ्याचे दुश्मन आहेत का तुम्ही? शेतकऱ्यांना जर चार पैसे भेटत असतील, नुकसान झालंय आपलं, त्या पद्धतीनं सगळं बघितलंय आणि तुम्ही सरळ सरळ चुकीचा अहवाल दिला.
नाही सर, आपण तर लोकांनी 25% ॲडव्हान्स द्या म्हणून नोटिफिकेशन काढलं आणि
अहो कुठं काय काय केलं तुम्ही सांगा ना मला. सगळं खालीच झालं ना, काही त्याचं आउटपुट निघलंय का?
सर त्याचं जिल्हा विकास.
ते बाकीचं तर सोडून द्या. दिल्लीला मीटिंग घेतली, खासदार साहेब गेले, खासदार साहेबांनी सीएम साहेबांना बोलले, खासदार साहेब धनंजय मुंडे साहेबांना बोलले, मी त्यांच्यासोबत गेलो.
माईक आहे का? छोटं माईक
त्याच्यानंतर दिल्लीला साहेबांनी मीटिंग घेतली, हे सगळं झालं, संपलं का?
नाही, मला बिना माईकचं घ्यावं लागणार.
तुझ्याकडे माईक आहे का?
सगळ्या शेतकऱ्याची राख रांगोळ झाली, ही तुम्हाला सगळी कल्पना आहे.
कलर माहिती नाही, कलर माहीत नाही.
पण आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली, मला वाटते त्या शेतकऱ्याला 4 दिवसाच्या आत जर न्याय भेटला नाही, त्याच्या अकाउंटवर जर पैसे आले नाही तर माझ्या एवढा वाईट कोणी नाही. सरळ सांगतो.
हिंगोलीचे कृषी अधीक्षक शिवराज घोरपडे यांना बांगरांनी चांगलंच सुनावलंय. हिंगोलीतील शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम कंपनीकडून नाकारण्यात आली आहे, असा आरोप देखील आमदार संतोष बांगर यांनी यावेळी केलाय.
आज या ठिकाणी आम्ही एवढंच सांगायसाठी त्यांना आलोय की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी तक्रार केली, हे असे मला वाटते की हिंगोली जिल्ह्यामध्ये 2 लाख शेतकरी आहेत. त्या 2 लाख शेतकऱ्यांनी जी तक्रार केलेली आहे त्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजेत. 4 दिवसाच्या आत जर मला वाटते शेतकऱ्याच्या खात्यावरती जर पैसे टाकले नाही तर तुम्हाला सांगतो, हे कृषी जे ऑफिस आहे, मला वाटते की या पद्धतीनं हा संतोष बांगर शिवसेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही.
आता संतोष बांगर यांनी दम दिल्यानंतर तरी शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. संदीप नागरेसह bureau report, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.